रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 28 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे आज कांद्याच्या भावामध्ये काही बदल आहे का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज 120 प्लस कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. गोल्टी कांदे 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर गोल्टा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. मीडियम कांद्याचे भाव 1400 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मीडियम कांदा विकलेला आहे. तर मोठे भारी माल 1600 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मोठे कांदे विकलेले आहेत. टॉप कांद्याचा एक अर्धा लॉट 1900 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते आज कांद्याचे बाजारभाव किलोमागे 1 रुपयांनी कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.